परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग पाचवा. वैश्विक धारणा. ज्ञानदेवांनी सोहम तत्वज्ञानाविषयी मोठं सुंदर विवेचन केलं आहे. ते म्हणतात, मी वाचून काही भिन्न भिन्न आन नाही, सोहम बोधे तयाचे ठाई अनन्यु होय. आतापर्यंत आपण देह तथा विश्व यांच्या जुळणीतून जीवाकडून जे कार्य घडतं त्याचा विचार केला. जीव मर्यादित आहे, पशु असो व मनुष्य असो. त्यांच्या एका देहापुरतं जीवावर म्हणजे देहावर आवरण आहे, ते मात्र विराटाचं. त्यामध्ये पंचमहाभूत येतात, ग्रह, गोल आणि तारका येतात, त्यानंतर धूम्रवलय येतात आणि आधुनिक विज्ञानाप्रमाणे अनंत सूर्य आणि ग्रहमालिका येतात. बाहेरचं विराट स्वरूप असो किंवा देहातील तुलनेनं जीवाचं अतिशय लहान जीवरूप असो, दोन्हींना कार्यप्रवण करणारी, सगर्भ तेज देणारी, पोषण करणारी आणि कार्यावर मर्यादा घालणारी शक्ती मात्र एकच आहे. विश्वातील परब्रह्म शक्ती आत्म्यापर्यंत येते, देहात ती जीवापर्यंत उतरते. परब्रह्माची व्यापक दुसरी शक्ती विश्वात्म्यातून विश्वभर पसरते. झाडामाडात, डोंगरदऱ्यात, सरोवर सागरात आणि जड पाषाणापासून ते सप्तधातूपर्यंत तीच एकली एक पसरलेली असते. बर्गसॉच्या सिद्धांताप्रमाणे जड वस्तूच्या परमाणूत तीच विद्यमान असते. शक्तीला नावं आपण देतो, मूळ शक्ती मात्र नावातीत आहे. नावातीत शक्ती लहानशा झुडपातही दिसून येते. वस्तुनिष्ठपणे विचार केला तर झाडाचं बी वाळवून निर्जीव केलं जातं, म्हणजे ती जड वस्तू तयार होते. पाणी, माती, खत मुळातच जड, यांच्या संयोगातून मात्र चेतन वस्तू निर्माण होते. बीजाला कोंब फुटतो, पुढं ते बहरतं, मोहरतं, सुफलित होतं, त्यात रुचीपूर्ण रसाचं भरण होतं. घ्राणेंद्रियांना धुंद करणारा सुगंध त्यातूनच बाहेर पडतो. दृष्टीला सुख देणारं सौंदर्य पानोपानी नाचू लागतं. हा सर्व चैतन्याचा प्रकट आविष्कारच नव्हे का? तसंच समुद्रावर पडणाऱ्या सूर्यप्रकाशातून एक तेजस्वी धारणाशक्ती निर्माण होते.
त्याचा परिणाम बाष्परूपानं प्रकट होतो, त्याचे ढग बनतात आणि जणू काही सगळा समुद्र आकाशात तरंगू लागतो. जे पाणी गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं जड रूप धारण करतं आणि जमिनीवर प्रवाहित होण्याशिवाय त्याला अन्य पर्याय नसतो, तेच पाणी बाष्परूपानं तरंगू लागतं. हजारो पर्जन्यधारांनी पुन्हा कोसळू लागतं. सूक्ष्मताही घेतं आणि जडताही धारण करतं. अनेक प्रकारांनी अशा प्रकारचा खेळ सृष्टीमध्ये अहोरात्र चालू असतो. निसर्ग नियमानुसार या सर्व गोष्टी घडत असतात. तथापि निसर्गाची निर्मिती ज्याच्याकडून झाली ते परब्रह्मच. म्हणजे जीवात काय किंवा ज्या जीवावर आच्छादन असलेल्या विराटात काय, एकच एक तत्व सर्वत्र भरलेलं आहे, त्यालाच आपण परब्रह्म म्हणतो. आपले सर्व देव, उदाहरणार्थ राम, कृष्ण, गणपती, शिव, हनुमान, दत्त इत्यादी सर्व त्या परब्रह्माचेच आविष्कार म्हणून मानलेले आहेत. ही सर्व माझीच रूपं आहेत असं श्रीकृष्णानं भगवद्गीतेत प्रतिपादन केलंय. त्यावेळी तो श्रीकृष्ण देवकीपुत्र म्हणून मर्यादित नव्हता, तर परब्रह्म म्हणून अमर्याद होता. या सर्व विशालतेला धरून ज्ञानदेवांनी विधान केलं की मी वाचून काही भिन्नाभिन्न आन नाही. मी वाचून म्हणजे परब्रह्मा वाचून वेगळं असं काही विश्वात संभवत नाही. म्हणून जीवापासून परब्रह्मापर्यंत एकत्वानं भरलेली शक्ती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करण्यातच मानवी देहाची कृतार्थता आहे. ज्ञानदेवांनी कृतार्थता कशी मिळवावी याचंही मार्गदर्शन केलंय. त्यासाठी ते म्हणतात की भगवंताशी अनन्य व्हायला हवं. अनन्य होणं म्हणजे समर्पित होणं. समर्पण करणं वेगळं आणि समर्पित होणं वेगळं. जसं ईश्वराला आपण नैवेद्य समर्पित करतो, मी तयार केलेले अन्नपदार्थ देवाला अर्पण करतो. म्हणे मी वेगळा, देव वेगळा आणि पदार्थ वेगळा. आध्यात्मिक परिभाषेत यालाच त्रिपुटी म्हणतात. त्रिपुटीतून जो व्यवहार होतो त्याला द्वैत म्हणतात. द्वैतामुळं एकरूपता येत नाही. भाव जरी शुद्ध असला, प्रेमाचा जिव्हाळ्याचा असला तरी दोनपणा कायम असतो.
देव आणि भक्त असं द्वैत त्यात असतं. हे द्वैत मोडल्याखेरीज जीवाची प्रगती होत नाही. म्हणजेच आत्ताच वर्णन केल्याप्रमाणे जीव शिवाकडे जाऊन जीव शिव ऐक्य प्रस्थापित होत नाही आणि दोन्ही मिळून एक झाल्याखेरीज आत्म्याच्या प्रभावाचं मानवी अस्तित्व उदित होत नाही. ते उदित व्हावं म्हणून स्वामी स्वरूपानंदांनी देखील अशी मागणी केली की देव व भक्त असं द्वैत असायला हरकत नाही, परंतु ते अद्वयत्व न खंडिता असं असावं. आत्म्याच्या प्रभावाखाली येणारा जीव हीच अद्वैत दशा पावतो. संपन्न झाल्यावर जेव्हा तो भौतिक जीवनात उतरतो तेव्हा अद्वयाचा प्रभाव कायम ठेवून त्याचे व्यवहार द्वैतात घडून येतात. भौतिक व्यवहारात देवाणघेवाण असते म्हणून आपल्याच दोन हातांनी एकमेकांशी व्यवहार करावेत, त्याप्रमाणे वैश्विक व्यवहार घडून येतात. ते सरळ असतात, प्रेमळ असतात, निष्पाप असतात. म्हणून अद्वयत्व न खंडिता अशी प्रार्थना स्वामी स्वरूपानंदांनी केली. यालाच समर्पित वृत्ती म्हणावं. देवाला नैवेद्य समर्पण केल्यानंतर नैवेद्य मी समर्पण करतो ही भावना न ठेवता मी आणि माझं समग्र जीवन देवाला समर्पित आहे अशी धारणा ठेवली तर ती आत्म्यातून उदित होणाऱ्या वैश्विक धारणेशी संलग्न होते आणि माझ्या रूपानं देवच अन्नपदार्थ निर्माण करून घेतो आणि स्वतःला समर्पित करून घेतो. देवच करता, देवच करविता, मी फक्त त्याचा समर्पित स्तरावरील पाईक, ही विशुद्ध अनन्यतेची धारणा ज्ञानदेवांनी याच धारणेचं महत्त्व प्रतिपादन केलं आणि ही धारणा कशी निर्माण करावी याचंही गुह्य सांगितलं. सोहम बोधे असं ते म्हणतात. याचा अर्थ सोहमचं हे तत्त्वज्ञान आहे. विशाल स्वरूपाचा तो एक विचार प्रवाह आहे. शिवाय ते केवळ तत्त्वज्ञान नसून त्याच्या प्राप्तीकरता निर्माण झालेली ती स्वतंत्र आणि स्वयंभू अशी साधना आहे. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान.
अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.